नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 10/7/2025 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगरचे महापोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की Clara Bruce high school ground Ahilyanagar येथे लाल रंगाची स्विफ्ट गाडीमध्ये दोन इसम अग्निशस्त्र घेऊन थांबलेले असून ते पुणे येथे जाणार आहे अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड हे पोलीस स्टाफ व पंचांसह खासगी वाहनाने नमूद बातमीच्या ठिकाणी Clara Bruce high school ground Ahilyanagar येथे काही अंतरावर वाहने लावून पायी चालत गेले असता तेथे एक लाल रंगाची स्विफ्ट गाडी दिसली. त्यावेळी आम्ही पोलीस स्टाफ व दोन पंच असे आम्ही सादर लाल रंगाची स्विफ्ट गाडीजवळ जाऊन पाहणी केली असता गाडीमध्ये दोन इसम दिसले. त्यांना त्याचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे रोहन राजू गाडे, वय 30 वर्षे, राहणार अपर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे, मूळ राहणार गाडेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. नवनाथ अंकुश ढेणे, वय 29 वर्ष, राहणार घर नंबर 3986, नवनाथ निवास, Surabhi colony road, Apte society, Warje Malewadi, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्यांना पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी त्यांची ओळख सांगून पोलीस स्टाफ व पंचांची ओळख करून देऊन त्यांना झडतीचा उद्देश समजावून सांगून सदर स्विफ्ट गाडीची पाहणी केली असता त्यांच्याकडे 8,86,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, महाअपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे साहेब, महा उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोसई गणेश देशमुख, गुन्हेशोध पथकाचे पोसई कृष्णकुमार सेदवाड, पोहेकॉ बाळकृष्ण दौंड, विशाल दळवी, सलीम शेख, विनोद बोरगे, विक्रम वाघमारे, सूर्यकांत डाके, पोको अभय कदम, सत्यजित शिंदे, अमोल गाडे, अतुल काजळे, सोमनाथ केकाण, महेश पवार, शिरीष तरटे, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, प्रतिभा नागरे, दक्षिण मोबाईल सेलचे पोको राहुल एंड यांच्या पथकाने केली आहे.
4 वाजताच्या दरम्यान कोतवाली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री दराडे आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारावरती क्लेरा ब्रूस ग्राउंड या ठिकाणी एक लाल रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती ट्रॅक केली. त्या गाडीमध्ये दोन गुन्हेगार जे आहेत ते मिळाले. त्या दोन गुन्हेगारांच्याकडं 4 वेपन्स मिळालेले आहेत. त्याच्याकडे 34 राऊंड्स आणि 2 एक्स्ट्रा मॅगझिन मिळालेले आहेत. त्या गाडीमध्ये 3 बोगस नंबर प्लेट्स आहेत आणि हे गुन्हेगार जे आहेत हे उमरटी MP वरून हे जे वेपन्स घेऊन पुण्याकडे चालले होते अशा पद्धतीची माहिती मिळालेली आहे. त्यापैकी हे जे दोन जे गुन्हेगार आहेत, एक रोहन गाडे आणि नवनाथ ढेणे, त्यापैकी रोहन गाडे जो आहे तर तो पुण्यातल्या एका अटेम्प्ट टू मर्डरच्या केसमध्ये, फायरिंगच्या केसमध्ये जो आहे तर तो पाहिजे असलेला आरोपी आहे. आणि आतासुद्धा म्हणजे माहिती मिळाली किंवा यांच्या प्राथमिक सांगण्यावरून हे पुढे जाऊन म्हणजे एक त्यांच्याबरोबरच वाद असलेल्या एका दुसऱ्या टोळीतल्या सदस्याला, म्हणजे त्याला एक चॉकलेट नावाचा एक कोणी व्यक्ती आहे, तर त्याला मारण्याचा प्लॅन यांचा होता आणि त्यासाठी यांनी हे एक जी शस्त्र आहेत ती खरेदी केल्याचं हे प्राथमिक यांच्या सांगण्यामधून आलेलं आहे.
Okay okay.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.